भजी बघू शकताय, भजी खूप छान असा गुबगुबीत झालेला आहे. आणि बघा ते बघा पदर छान सुटलेले आहेत. आणि बऱ्याचदा काय होतं ना की आतला जो बटाटा असतो ना तो शिजला जात नाही, काही वेळेला कच्चा राहतो. तर बघा बटाटा सुद्धा छान असा शिजलेला आहे, अजिबात कच्चा लागत नाही. आणि भजी सुद्धा आहे ना खूप छान टेस्टी झालाय. कसा केलाय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना असे हे दोन बटाटे घेतलेले आहेत. आता बटाटे बघा चिरत असताना आहे ना वरची साल काढायची नाही. वरची साल काढली ना तर जो आपण याची भजी बनवतो ना तर ती अगदी मऊ पडतात. तर भजी मऊ पडणार नाही जर तुम्ही वरची साल जर काढली नाही तर. आता तुम्ही आहे ना किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, पण आहे ना असं चाकून आहे ना याची बारीक सर एकदम अशी स्लाइस कापून घ्यायची आहे. तर बघा जनरली ना आपण बाहेर जेव्हा भजी खातो तर त्याची साल काढलेली नसती भजी बटाट्याची. आणि अगदी बारीक सर तुम्ही किसणीने जर घेतलं ना किसून तर काय होतं बटाटा अगदी बारीक सर किसला जातो आणि आपण जे बॅटर बनवतो ना तो ते बॅटर आहे ना लागत नाही बटाट्याला. आणि बटाटाचे जे भजी असतात ना ते तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना अगदी मऊ पडतात. आणि अगदी बारीक सर याचे आहे ना असे काप करून घ्यायचे. ते बघा अगदी किसल्यासारखे याचे काप तयार होतात. आणि असेच सगळे काप आहेत ना मी करून घेते. आता चिरून घेतले. आता इथं एकच बटाटा चिरलाय, हा नंतर चिरणार आहे, पण हा काळा पडू नये ना त्यासाठी ना इथं एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आणि या पाण्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय. मीठ घातलं ना तर जो बटाटा आहे ना तो आतून अगदी पंचाट लागत नाही. आणि हे पाण्यामध्ये असे काप टाकून घ्यायचे. आणि दुसरी सुद्धा दुसरा सुद्धा जो बटाटा आहे ना मी असाच कापून घेणार आहे. तर बघा पाण्यामध्ये टाकल्यानंतर बटाटा आहे ना जे बटाट्यामध्ये स्टार्च असतं ना ते सोडायला सुरुवात होते आणि पूर्ण पाण्यामध्येच आपल्याला याला आहे ना असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी काय करायची ना ती बघूया. आणि यातलं पाणी काढून घ्यायचंय बरं का, परत एकदा पाणी चेंज करायचं आणि स्वच्छ पाण्यामध्ये परत मीठ घालायचं आणि हा बटाटा असंच सोक करत ठेवायचा आहे. तर पहिलं पाणी काढून घेतलं आणि परत दुसऱ्या पाण्यामध्ये आहे ना मीठ घालायचंय आणि हे बटाटे आहेत ना असेच ठेवून द्यायचे. आता ही जी ट्रिक होती ना ती मी जे भजीवाले असतात ना त्यांच्याकडून शिकली. याच्या अगोदर सुद्धा मी घरामध्ये करून बघितली आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. भजी झाल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे की भजी कशी झालेत ते. आता हे साईडला ठेवूया आणि याचं जे बॅटर आहे ना ते कसं करायचं ते बघूया.
इथं अडीचशे ग्रॅम आहे ना बेसन घेतलेले, त्यामध्ये आहे ना बघा दोन चमचे तांदळाचं पीठ घेतले. तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता, कॉर्नफ्लॉवरने सुद्धा आहे ना वास चांगला येतो. इथं आहे ना एक चमचा ओवा घेतलेला आहे, त्यामध्ये आहे ना पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. इथं ना मी काय केले, असे क्रश केलेले धणे घेतलेले आणि हे धणे आपल्याला घालून घ्यायचे. तर एक चमचा धणे घातलेले, इथं कोथिंबीर घालायची. आणि आता तिखटासाठी ना इथं बघा एक चमचा लाल तिखट घेतलेले, यांनी कलर पण चांगला येतो आणि तिखट सुद्धा चांगलं आहे. इथं एक चमचा आहे ना चिली फ्लेक्स घेतलेला आहे. चिली फ्लेक्स आहे ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव छान लागते, अगदी खमंगपणा येतो या भज्यांना. इथं चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे कोरडे जिन्नस आहेत ना एकत्र करून घ्यायचेत. आता यामध्ये ना मी सोडा घालणार नाहीये, तरी सुद्धा बघा भजी आहेत ना अगदी टमटमीत असे फुगली जातात. तर कास फुगली जातात ना त्याचं रिझन तुम्हाला पुढे कळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आता इथं बघा थोडं थोडं पाणी घालायचंय आणि हे जे बॅटर आहे ना आपल्याला अगदी घट्टसर आणि अगदी सैलसर सुद्धा करायचं नाहीये. थोडंसं घट्टसर झालं तरी हरकत नाहीये, पण अगदी सैलसर करू नका, नाहीतर मग काय होतं जे बॅटर आहे ना ते व्यवस्थित जे बटाटे आहेत ना त्याला लागत नाही. तर तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ना एकूण कशी हवी आहे ते दाखवणार आहे. तर बघा इथं एक वाटी पाणी घेतलं होतं मी आणि त्याच वाटीने आहे ना व्यवस्थित असं मिक्स करत करतच यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलेले. आता मला आहे ना हे थोडंसं जास्तच घट्टसर वाटतं, इतकं सुद्धा घट्टसर नकोय, म्हणून मी काय करणार आहे अगदी एकच चमचा यामध्ये पाणी घालणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पाण्याची कन्सिस्टन्सी आहे ना परफेक्ट जर सांगायची जर झाली ना तर एक वाट एक वाटी आणि बरोबर एक चमचा पाणी यामध्ये ऍड केलेलं आहे मी. आता बघा अगदी परफेक्ट झालेले. आता यामध्ये ना आपल्याला लगेच पुढचा जिन्नस घालायचा नाही, हे साईडला ठेवूया. आणि जे आपले बटाटे होते ना ते बघा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना याला ना चांगला असा कडकपणा येतो. आता मी काय केलंय इथं बघा एक किचन टॉवेल घेतलेला आहे आणि हा व्यवस्थित असा हातरून घेतलाय मी. आता यावर आहे ना आपल्याला अशा ह्या फोडी काढून घ्यायच्या. हे असं केलं ना तर आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी पाण्यागत होत नाही आणि तसंच जसं बाहेरचं बघा बॅटर असतं ना अगदी सेम तसंच राहतं. पोळी पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, एकतर जे आपण बटाट्याचे जे आपण बटाट्याचे ना भजी करतो ना ते सुद्धा अगदी क्रिस्पी होतात. आता हे नाही यातलं पाणी चांगलं असं निथळून काढायचंय, पूर्ण असं शोषून घे घेतलं पाहिजे. असाच कपडा घ्या, शक्यतो सुतीच कपडा घ्या किंवा जो टॉवेल असतो ना छोटा आपला किचन टॉवेल तो घेतला तरी चालतो. आता बघा पूर्णपणे ना छान असे कोरडे झालेले आहेत, यामध्ये अजिबात ओलसरपणा नाहीये. हे साईडला ठेवूया. आता जे बेसन होतं ना यामध्ये आपल्याला घालायचंय कोमट तेल किंवा कडकडीत तेल सुद्धा घालू शकता आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. असं कडकडीत तेल घातलं ना तर काय होतं, जे आपलं भजी आहेत ना ते वरतून चांगले क्रिस्पी होतात. आता हे बघा मिश्रण तयार झालेले भजी बनवण्यासाठी. तर आता काय करायचंय, हे चांगलं आहे ना यामध्ये चांगलं असं डीप करून घ्यायचं. तर बघा याला ना व्यवस्थित असं बॅटर लागलं जाते. आता इथं तेल ठेवलंय गरम करायला, यामध्ये ना आपल्याला हे असं व्यवस्थित सोडून घ्यायचंय. तर तेल बघा अगदी जास्त कडकडीत नकोय, नाहीतर मग काय होतं भजी आहेत ना वरतून भाजले जातात पण आतला जो बटाटा आहे ना तो तसाच कच्चा राहतो. ज्यावेळेस बघा आपण बाहेर भजी खातो तर अगदी झटकीपट त्या लोकांनी जर केले ना तर आतला बटाटा आहे ना कच्चा राहतो आणि तो बटाटा खाऊसा वाटत नाही. आता भजी घालत असताना बघा एकदम जास्त भजी नाही घालायचे, नाहीतर मग काय होतं भजी आपण पलटत असताना आहे ना भजी फुटला जातो आणि फुगत सुद्धा नाही मग भजी. तर बघा हळूहळू बबल्स चांगले यायला लागले त्याला आणि असंच तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते असंच पाहिजे, अगदी कडकडीत गरम नकोय तेल. तर बघा भजी आहे ना आपोआप तेलावर तरंगून वरती येतोय, खूप मस्त असे क्रिस्पी होतात हे भजी. आता मी काय करणार, एक छोटा चमचा घेणार आणि या भज्यांच्या वरती आहे ना असं तेल लावून घेणार आहे. म्हणजे काय होतं वरचा जो पदर आहे ना तो सुद्धा चांगला असा क्रिस्पी होतो. तर बघा टमटमीत असे फुगले जात आहेत भजी. आणि आता आपण पलटून घेऊया. खरंच पुरीसारखा हा भजी आहे ना फुगला जातो. जर तुमचं बॅटर व्यवस्थित असलं ना तर बघा भजी खरंच बाहेरची आणायची गरजच लागणार नाही. आणि शक्यतो बघा काय होतं पावसाळ्यामध्ये बाहेरचं मुलांनी खाल्लं ना की पोटामध्ये दुखायला सुरुवात होते, म्हणून मी काय करते शक्यतो आहे ना बाहेरचं टाळतेच. जे काय आपल्याच्याने होत असेल ना ते घरीच करायचं, बाहेर जायचं नाही.
बटाटा आहे ना भजी चांगला क्रिस्पी झालाय आणि बघू शकताय छान असा फुगलेला आहे. आणि बघा बटाटा भजी आहे ना तळून झाल्यानंतर आहे ना आपण काय करतो, गडबडीत एकावर एक फेकून देतो, टाकून देतो. तर पूर्ण यातलं तेल आहे ना निथळून घ्यायचं आणि मगच काढून घ्यायचा. म्हणजे काय होतो, गरम गरम वाफ आहे ना दुसऱ्या बटाट्यांना लागत नाही आणि बटाटा आहे ना अगदीच चिकलागत होत नाही. हा भजी चांगले तळून झालेत, हे काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं. आणि बघा दाखवत असताना काय झालं, मध्येच लाईट सुद्धा गेली. तर गावाला म्हटलं तर तेवढं चालतंच. तर तुम्हाला आहे ना बघा असं झूम करून दाखवते, बघू शकताय बटाटा भजी खूप छान झालाय, क्रिस्पी झालाय. बघा दुसरी बॅच सुद्धा आहे ना अशीच घालून घेते. आणि बघू शकताय भजी चांगला असा फुगला जातोय. आणि बघा मी जास्त घालत नाहीये, अगदी कमी कमी क्वांटिटीमध्ये भजी घालतीये. तर असा पलटून घ्यायचा आणि बघू शकताय भजी चांगला फुगला जातोय, अजिबात असा बचका भजी होत नाहीये. तर बघा असं थोडासा जरी आहे ना जास्त झालं ना भज्याची क्वांटिटी तर चिकटला जातो भजी. पण तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, एक तर आहे ना भजी तेलकट होत नाही आणि शिवाय क्रिस्पी सुद्धा होतो. आता सगळी बॅच आहे ना मी अशीच तळून घेते. तर बघा शेवटची बॅच सुद्धा आहे ना माझी छान अशी तळून झाली आणि बघू शकताय अगदी फुगलेले हे भजी आहेत. आणि या भज्यांसोबत आहे ना थोडीशी हिरवी मिरची जर भेटली तर खूप छान लागते. आता ना इथं तेलामध्ये बघा इथं मधून स्लीड केलेली हिरवी मिरची घेतली आहे. अशी स्लीड करून घेतली ना तर मिरची बाधत नाही. आता ही ना अशीच आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. उडायला लागली ना की अशी काढायची. बाहेर बघा मिरच्या तळतात ना तर त्या अशाच तळल्या जातात. आता या मिरचीवर आहे ना अगदी थोडंसं मीठ भुरभुरायचं, अगदी थोडंसं. तर बघा फक्त दोन बटाट्यामध्ये ना मस्त अशी भजी तयार झालेली आहेत. आणि भजी बघू शकताय अगदी गुबगुबीत अशी फुगलेली आहेत. मिरची सुद्धा खूप छान दिसतीये. सोबत आहे ना मस्त कडक मसाले चहा.
सगळं आम्हीच.
भजी असे फुगलेले आहेत आणि सोबत चटपटीत अशी हिरवी मिरची आणि तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची बरं का, आणि मस्त असा मसालेदार कडक चहा. तर एकदा ना असा पावसाळ्यामध्ये ना पावसाचा आनंद घेत घेत असा बेत करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. या रेसिपीबाबत जर तुम्हाला कुठल्या शंका असतील त्या मला कमेंटद्वारे कळवायला सुद्धा विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा आणि माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला सुद्धा फॉलो करा. चला तर मग भेटूया अशा छान छान झटपट आणि मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.